दिग्पाल लांजेकर यांचा नवीन चित्रपट शिवरायांचा छावा हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला प्रदर्शित होणार आहे. चित्रपटात तेजस्वी, धाडसी, शस्त्रशास्त्र पारंगत शंभूराजांची भूमिका रुपेरी पडद्यावर कोण साकारणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. मात्र त्यापूर्वी चित्रपटाच्या लक्षवेधी पोस्टरने प्रेक्षकांची उत्सुकता कमालीची वाढवली आहे. या पोस्टरवर डर पोस्टरवर डरकाळी फोडणारा वाघ, घनदाट जंगल, संभाजी महाराजांची भूमिका साकारणारा अभिनेता पाठमोरा असल्याचं दिसतंय. वाघाच्या जबड्यात घालून यात मोजितो दात शिवरायांचा असा छावा कॅप्शन मोजितो दात शिवरायांचा छावा असं कॅप्शन दिग्पाल लांजेकर यांनी दिलं आहे. चित्रपटाचा फर्स्ट लुक प्रेक्षकांच्या पसंतीला उतरला आहे. चाहत्यांनी लांजेकरच्या पोस्टवर कमेंटचा वर्षाव केला आहे. चाहत्यांकडून शंभूराजांचा रोल कोण करणार असा प्रश्न विचारला गेला आहे, पण अद्याप कोणतीही प्रतिक्रिया समोर आली नाही. त्यामुळे ही भूमिका कोणाच्या वाट्याला येणार याकडे चाहत्यांचं लक्ष आहे.